आता त्यांच्या हातून पंजा सुद्धा सुटत नाहीये. त्यांना एकीकडे पंजाही हाती ठेवण्याची इच्छा आहे आणि दुसरीकडे तुतारी हाती घेऊन तुतारी वाजवलीच आहे आणि सगळे मिळणारे राजकीय लाभ हे आपल्याचकडे राहावे.
आर्वी विधानसभा क्षेत्रात महाविकास आघाडीतील घराणेशाहीला विरोध. आर्वी विधानसभेत महाविकास आघाडीत उमेदवारीचा पेच. तुतारी नाही तर पंजा चिन्हावरच लढली जावी निवडणूक, काँग्रेसचा आग्रह. लोकसभा निवडणुकीत वर्धा लोकसभा मतदारसंघ चर्चेत राहिला तो काँग्रेसच्या अमर काळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या तुतारी चिन्हावर निवडणूक लढल्यामुळे. पण आता पुन्हा एकदा वर्ध्यात काँग्रेसच्या हक्काचा असलेला आर्वी विधानसभा क्षेत्रात खासदार अमर काळे यांनी त्यांच्या पत्नी मयुरा काळे यांना विधानसभेच्या रिंगणात उतरविण्याचा डाव आखला आहे. त्यासाठीच मोर्चेबांधणी सुरू आहे. पण एकाच घरात दोन्ही उमेदवारी देण्या- देण्याला आता काँग्रेसकडून विरोध व्हायला लागला आहे. पती खासदार तर पत्नी आमदार अशा घराणेशाहीचा राजकारणाला काँग्रेस नेते शैलेश अग्रवाल यांनी विरोध केला आहे. आर्वी विधानसभा क्षेत्रात सामान्य माणसाशी नाळ जुळवून असलेले अनेक नेते असताना येथील जागा ही काँग्रेसला सुटावी अशी मागणी करण्यात आली आहे.
महाविकास आघाडीत खरं पाहिलं तर लोकसभा ही वर्धेची जी लोकसभा आहे ही काँग्रेसची होती. ही वर्धेची लोकसभा राष्ट्रवादी या ठिकाणी लढली. तर आता खऱ्या अर्थाने राष्ट्रवादीने मोठं मन करून चारही ज्या विधानसभेच्या जागा आहेत त्या काँग्रेसला सोडायला पाहिजे. काँग्रेसने तशी मागणी सुद्धा केलेली आहे. म्हणून या ठिकाणी चारही विधानसभेच्या जागा आर्वी, देवळी पुलगाव, वर्धा आणि हिंगणघाट ह्या काँग्रेसने लढाव्या अशी आमची काँग्रेस जणांची इच्छा आहे. आर्वीत फिरताना सध्या तरी असं दिसून पडतंय की त्यांनी राष्ट्रवादीने त्या ठिकाणी आर्वीची जागा मागितली आहे. राष्ट्रवादीचं हे म्हणणं आहे की त्या ठिकाणी जी काही ताकद होती ती अमर काळेंची होती, ती त्यांची खाजगी ताकद होती आणि त्यांनी काँग्रेस सोडल्यामुळे आता काँग्रेसमध्ये तिथे त्या ठिकाणी काही उरलेलं नाहीये, काही शिल्लक नाहीये, म्हणून ती जागा राष्ट्रवादीला सोडण्यात यावं. स्पष्ट ते असं काही बोलले नाही, परंतु काँग्रेस सोडत असताना आणि राष्ट्रवादीची लोकसभेची उमेदवारी घेत असताना अमर काळे आमच्या सगळ्यांच्या समक्ष डीसीसी मध्ये, जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये बोलले होते की पन्नास वर्ष या पक्षाने भरभरून दिलाय, पक्षाचं नुकसान होईल असं काहीच अमर काळे करणार नाही. मात्र त्या ठिकाणी लोकसभा पक्षाकडून मित्रपक्षाला गेली आणि आता आर्वी विधानसभा क्षेत्र सुद्धा ते मित्रपक्षाला मागतायत. हे पक्षाचं नुकसानच मी मानतो आणि समजतो. आणि दुसरीकडं त्यांच्या पत्नी मयुरा काळे या महाविकास आघाडीच्या नेत्या म्हणून प्रत्येक ठिकाणी निदर्शना प्रदर्शनाला जाताना दिसतायत. त्या ठिकाणी काँग्रेसचे जे कार्यकर्ते काँग्रेसमध्ये अमर काळे होते ते त्यांच्यासोबत होते, तेच आता राष्ट्रवादीत त्यांच्यासोबत कार्यकर्ते आहेत. मात्र त्यांना काँग्रेसमध्येच पदाधिकारी ठेवलाय, त्यांना त्यांच्यासोबत त्यांनी राष्ट्रवादीमध्ये नेलेलं नाही की जेणेकरून काँग्रेसमध्ये दुसरी कोणती नेतृत्व तयार होऊ नये, कोणतं दुसरं कोणी नवीन नेतृत्व तयार होऊ नये, म्हणून काँग्रेसलाही आपल्या ताब्यात ठेवा आणि राष्ट्रवादीमध्ये राहा अशा प्रकारचं त्यांचं राजकीय नियोजन दिसतंय, जे की राजकीय दृष्ट्या जर बघितलं तर दिसायला चांगलं दिसत नाही आणि एकाच घरात दोन्ही उमेदवारांची मागणी आणि दोन्ही उमेदवाऱ्या घेण्याचा त्यांचा प्रयत्न जो आहे तो प्रयत्न लोकांमध्ये चांगला दिसून येत नाही, मतदारांच्या त्याच्यावरती प्रतिक्रिया चांगल्या नाहीत. या ठिकाणी मयुराताईंचं राजकारणाशी काही संबंध आला नाही, त्या खासदारांच्या पत्नी आहे एवढंच त्यांचं पॉलिटिकल कॉन्ट्रीब्युशन आहे. आणि येत्या काळात मुलासाठी ती जागा राखण्यासाठी हारो किंवा जिंको, पण त्या ठिकाणी ती उमेदवारी घरीच ठेवण्याचा बेत जो आहे तो या ठिकाणी राष्ट्रवादीच्या खासदारांचा असल्याचं आर्वी विधानसभा क्षेत्रात सर्वत्र बोलल्या जात आहे. राष्ट्रवादीने आसलग आहेत, नातेवाईकी आहे म्हणून बा ही उमेदवारी दुसऱ्या तिसऱ्याला मिळणार नाही, मयुरा त्यांची भाची आहे आणि मी भातजवई आहे म्हणून आमच्याच घरी काँग्रेसची सुद्धा उमेदवारी मिळेल अशा प्रकारचा दावा करण्याच्या नादात आणि दोन्ही पक्ष हातात ठेवण्याच्या नादात जेव्हा खऱ्या अर्थाने ते पंजाचे पाईक होते, जेव्हा ते काँग्रेसचे कार्यकर्ते होते तेव्हा त्यांच्या बोर्डवर ना कुठे पंजा दिसत होता ना कोणता काँग्रेसचा नेता दिसत होता. पण आता पंजा सोडल्यानंतर जेव्हा त्यांना कळालं की इथची जनता जी आहे, इथला मतदार जो आहे, इथला नागरिक जो आहे तो पंजाच्या बाजूनी आहे, तो पंजाचा वोटर आहे, पंजाचा मतदार आहे, तर आता त्यांच्या हातून पंजा सुद्धा सुटत नाहीये. त्यांना एकीकडे पंजाही हाती ठेवण्याची इच्छा आहे आणि दुसरीकडे तुतारी हाती घेऊन तुतारी वाजवलीच आहे. आणि सगळे मिळणारे राजकीय लाभ हे आपल्याचकडे राहावे, करलो दुनिया मुठ्ठी में अशा प्रकारची हरकत आणि अशा प्रकारची वाटचाल या माध्यमातून दिसते आणि बऱ्याच प्रमाणात याचा हासा मोठ्या प्रमाणात त्या मतदारसंघात होतो आहे. नाही, काँग्रेसला मतदारसंघ कमावणं आणि गमावणं हे आता आमच्या पक्षश्रेष्ठीच्या हाती आहे. खऱ्या अर्थाने मी पक्षश्रेष्ठींना सुद्धा आता भेटणार आहे आणि त्यांना सांगणार आहे की कोणत्याही परिस्थितीत तुम्ही आर्वी मतदारसंघ सोडू नका. तुम्ही निवडून येत असलेला वर्धा लोकसभा मतदारसंघ सोडला आणि त्यानंतर तुम्ही निवडून येणारा आर्वी विधानसभा मतदारसंघ सोडाल आणि महाविकास आघाडीत तो मतदारसंघ आपल्याला गमवावा लागेल आणि खऱ्या अर्थाने त्याचं खापर जे आहे ते काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांवर फुटणार आहे.